उपाधींच्या नावे घेतला शिंतोडा, नेंदू आता पीडा आतोळोते. तुकाराम महाराज म्हणतात, आपण जेव्हा प्रतिष्ठा, पद, नाव, मान, जमलेली कीर्ती किंवा लोक काय म्हणतील या उपाधींचा विचार करतो, तेव्हा जणू आपणच स्वतःला चिखलाचे शिंतोडे मारतो. उपाधी म्हणजे बाह्य जगाची मते, ती कधी टिकणारी नसतात. बाहेरचं हे सगळं आपणच मनावर घेतलं की पीडा निर्माण होतात. मन कुरडत लागतं. मी कोण, लोक मला कसे पाहतात, अशी धुसफूस सुरू होते. तुकाराम महाराज म्हणतात, ही पीडा आत जाऊ देऊ नका, कारण आपण कोण आहोत याचा खरा मापदंड बाहेर नाही, तो आपल्या अंतःकरणात आहे. कशासाठी हात भरुनी धुवावे, चालती या गावे मार्गासी. या ओळीत एक सुंदर उपमा आहे. एखाद्या माणसाने भरपूर पाणी घेऊन हात धुण्याची गरज काय? जर तो चालत असेल, चालताना हात धुतले की पाणी अंगावर उडेल, कपडे खराब होतील. म्हणजे वेळ आणि परिस्थिती समजून वागायला हवं. अर्थ असा की जीवनात कधी काय करायचं, कधी काय टाळायचं हे समजून जगणं महत्त्वाचं आहे. अतिदिखावा, अतिमीपणा हे फक्त आपलंच नुकसान करतात. जीवनातील प्रवास सुलभ हवा असेल तर साधेपणा आवश्यक आहे. काही नाही देवे करुनी ठेविले, असे ते आपुले तेथे ठाई. महाराज सांगतात, देवाने तुमच्यासाठी काहीही कमी ठेवलेलं नाही. जो जो जीव आहे त्याला त्याचीच जागा, त्याच्या वेळेनुसार, त्याच्या क्षमतेनुसार सर्व काही दिलेलं आहे. मग आपण का रडत बसतो, का तुलना करतो, का इतरांचं पाहून स्वतःलाच कमी समजतो? हे सर्व आपल्या मनाने तयार केलेले जाळे आहेत. प्रत्येकाला त्याच्या आयुष्यात योग्य तेच मिळतं, कमी नाही आणि अधिकही नाही. विश्व समतोल आहे, देव न्यायी देखील आहे. तुका म्हणे जेव्हा गेला अहंकार, तेव्हा आपपर बोळविले. हा अभंगाचा आत्मा. तुकाराम महाराज म्हणतात, ज्या क्षणी आपल्यातून अहंकार निघून जातो, मीच मोठा, मीच श्रेष्ठ, माझंच खरं हा भाव गळून पडतो, त्या क्षणी आपण आणि इतर असा भेदच राहत नाही. अहंकार संपला की मतभेद नाहीसे होतात, स्पर्धा लहान वाटते, तुलना अर्थहीन वाटते आणि मनात खरा शांतिपूर्ण प्रकाश पडतो. अहंकाराच्या भीती कोसळल्या की माणूस स्वतःलाही ओळखतो आणि देवालाही. रामकृष्ण हरी.